आज आपण एक नवीन आगळी वेगळी येणारी जी भरती आहे पुढं वनरक्षक भरती, त्याच्या दृष्टीने पाठीमागे प्रिव्हियस झालेले काही प्रश्न आहेत ते आपण थोडेसे आपण घेणार आहोत. पहा, वनरक्षक शिफ्ट एक दोन बघा दोन आठ दोन हजार तेवीसचा जो झालेला पेपर आहे त्याच्यामधील काही अंकगणिताचे आणि काही बुद्धिमत्तेचे प्रश्न आज आपण सुरू करतोय. ओके, वेळ न घालवता लगेच प्रश्नाकडे जाऊया. पहा प्रश्न काय म्हणतोय पहा, पी आणि क्यू, पी आणि क्यू एकाच बिंदूपासून, हे डोक्यात जास्त ठेवा, एकाच बिंदूपासून, किती बिंदूपासून, एकाच बिंदूपासून सुरुवात करतात. पी उत्तरेला, पी उत्तरेला वीस मीटर, वीस मीटर चालतो, नंतर तो पश्चिमेला वळतो, नंतर तो पश्चिमेला वळतो आणि चाळीस मीटर चालतो, नंतर तो त्याच्या त्याच्या उजवीकडे वळतो आणि पंचवीस मीटर चालतो. त्याच वेळी क्यू बघा, त्याच वेळी क्यू हा उत्तरेकडे पंचेचाळीस मीटर, पंचेचाळीस मीटर उत्तरेकडे चालतो. तर पीच्या स्थानाच्या संदर्भात क्यू आता कुठे आहे? पहिल्यांदा तुम्हाला हा प्रश्न सोडवण्याच्या अगोदर तुम्हाला थोडी कन्सेप्ट सांगतो दिशाची. तुम्ही कुठेही कसेही असू द्या, जिथं उजवा हात तिथं पूर्व दिशा म्हणा, जिथं डावा हात तिथं पश्चिम म्हणा, डोक्याकडे उत्तर आणि पायाकडे दक्षिण कायम लक्षात ठेवा. बस ह्याच्या पलीकडे दिशा लक्षात, मेन दिशा लक्षात ठेवण्याचं काय डोक्यात ठेवू नका. ओके, आता पहिली गोष्ट काय म्हणते, पी आणि क्यू एकाच बिंदूपासून कुठेतरी एक बिंदू डॉट करूया आपण, इथं स्टॉप करू एक बिंदू. ही तर सुरुवात आहे अशी गृहीत धरूयांची, काय आहे सुरुवात आहे अशी गृहीत धरूया. काय म्हणतोय मग, पी आणि क्यू एकाच बिंदूपासून सुरुवात करतात, पण सध्या पी काय म्हणतोय बघू आपण. सध्या पी काय करतोय, उत्तरेला जातो वीस मीटर. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला तुम्हाला काय करावं लागेल इथं, तर काय करावं लागेल की उत्तरेकडे म्हणलं की डोक्याकडे, दक्षिणेकडे पायाकडे, उजवीकडे म्हणलं की पूर्व आणि डावीकडे म्हणलं की पश्चिम. आता मग मला सांगा तो उत्तरेकडे जातोय, किती मीटर जातोय बघा, वीस मीटर जातोय. ही सुरुवात आहे, वीस मीटर म्हणजे साधारणतः इथं आपण गृहीत धरू की हे तुमचं वीस मीटर आहे. ओके, मग तो वीस मीटर चालल्यानंतर तो नंतर पश्चिमेला वळतो. आता मला सांगा, माझं तोंड इकडे, जिकडे तोंड राहील, आता माझं तुमच्याकडे तोंड आहे, माझी पश्चिम इकडे झाली, पूर्व इकडे झाली. मी बोर्डकडे तोंड केलं की माझ्या डाव्या हाताला पश्चिम आली, म्हणजे इकडे गेली, म्हणजे किती जातोय तो पश्चिमेला वळतो आणि नंतर तो चाळीस मीटर जातो. म्हणजे तो पहा इकडे असा कुठेतरी चाळीस मीटर ना, वीसच्या तुलनेत अंतर थोडं जास्त राहू द्या, हे चाळीस मीटर काहीतरी जातोय इकडे बघा.
ओके, पश्चिमेला. परत तो कुठे, नंतर तो त्याच्या उजवीकडे. आता बघा चालण्याची मुवमेंट त्याची अशी आहे, चालण्याची मुवमेंट अशी आहे. डावं म्हणलं तर खाली येईल, उजवं म्हणलं तर वरती जाईल. उजवीकडे तो वळतो आणि पंचवीस मीटर चालतो, उजवीकडे म्हणजे वरती. म्हणजे पहा तो इकडे वरती काय करतोय, वरती इथपर्यंत काय करतोय, उजवीकडे पंचवीस मीटर चालतोय आणि इथं थांबतोय. म्हणजे इथं आता सध्या पी आलेला आहे तुमचा, काय आलेला आहे, पी आलेला आहे. आता परत बघूया काय म्हणते, त्याच वेळी क्यू हा म्हणजे सुरुवात दोघांची इथं आहे, हा दोघांची सुरुवात इथं आहे. मग त्याच वेळेस त्याच वेळेस क्यू हा उत्तरेकडे डायरेक्ट पंचेचाळीस मीटर जातो वरती. त्यापैकी आता इथून जर डायरेक्ट तो उत्तरेकडे पंचेचाळीस मीटर जात असेल तर लक्षात ठेवा त्याच्या अगोदर वीस मीटर कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे अजून आपल्याला पंचवीस मीटर कापावं लागेल. म्हणजे बघा अजून आपल्याला पंचवीस मीटर कापावं लागेल, म्हणजे हे बीचं अंतर टोटल पंचेचाळीस मीटर हे बीचं अंतर टोटल होईल. कितीचं, बीचं. म्हणजे बी पण सध्या आता इथं येऊन थांबलाय. बघा आता बी कुठे येऊन थांबलाय, इथे येऊन थांबलेला आहे. मग आता इथं बघा आयत तयार होतोय. पहिला आपण ए पी आणि क्यू, सॉरी हा क्यू आहे, Q Q Q Q Q Q. मग आता हा भाग आपण जोडून घेऊया डॉट डॉटने. ओके, हा भाग जोडून घेतला तर हा तयार आयत होतोय. काय तयार होतोय? आयत. हा पंचवीस आहे म्हणजे हा पण किती आहे, पंचवीस. हा चाळीस आहे म्हणजे हा पण किती झाला पाहिजे रे, चाळीस मीटर झाला पाहिजे. काय झाला पाहिजे, चाळीस मीटर झाला पाहिजे. मग परत काय म्हणते बघू बरं आपण, पीच्या स्थानाच्या क्यू कुठे आहे, मग पीच्या स्थानाच्या क्यू उजव्या बाजूला आहे. मग मी मगाशी सांगितलं तुम्हाला, माझा उजवा हात म्हणलं की पूर्व दिशा, डावा हात म्हणलं की पश्चिम. मग पीच्या तुलनेत क्यू कोणत्या दिशेला आहे, तर तो पीच्या तुलनेत क्यू इकडे पूर्वेला आहे, पूर्वेला, पूर्वेला कुठे आहे, ही बाजूला, म्हणजे पूर्वेला होते, पूर्वेला. ओके, पूर्वेला. मग पीच्या तुलनेत क्यू इकडे पूर्वेला आहे आणि किती मीटर अंतरावर आहे, चाळीस मीटर अंतरावर आहे. मग उत्तर ऑप्शन मध्ये कुठे दिसते का बघा बरं, पीच्या पूर्वेला चाळीस मीटर, पीच्या पश्चिमेला येणारच नाही, कट झालं. चला, पीच्या पश्चिमेला चाळीस मीटर कट झालं. चला परत काय म्हणतंय, वीस मीटर चाळीस मीटर कट झालं. पीच्या पूर्वेला वीस मीटर, वीस मीटर नाही रे बाबा, चाळीस आहे, चाळीस आहे झाला, हा पण कट झाला. म्हणजे पीच्या पूर्वेला चाळीस मीटर आहे. ओके ठीक आहे, चला पुढे. पुढे काय म्हणते, खालील मालिकेत पुढील स्थानी येणारी व तिला पूर्ण करणारी, खालील मालिकेत पहा, खालील मालिकेत पुढील स्थानी येणारी व तिला पूर्ण करणारी निवडा, संख्या निवडा. आता बघा तीन सोळा एकशे पंचवीस आहे, म्हणजे काय बघा तीन सोळा एकशे पंचवीस. आता तीनचा तीन, इथं काय लॉजिक असतं बघा, वर्गाघनांची लॉजिक असतात किंवा गुणाकाराची बेरजेची काहीतरी मिळवल्याची पट असतात. आता इथं काही संख्या तुम्हाला वर्गाच्या घनाच्या पटीत दिसत आहेत, म्हणजे त्या संख्या घातांकित स्वरूपात काहीतरी असायला हव्यात. म्हणजे आपण इथं जर विचार केला बघा, ऑप्शनचा विचार केला, शंभर टक्के काहीतरी पुढच्या पटीशी संबंधित आहेत. म्हणजे तुमचा तीन येतोय ना, तीनचा पहिला केला तर तीन येतोय बघा, परत चारचा दुसरा केला तर सोळा येतोय, परत पाचचा तिसरा केला तर एकशे पंचवीस होतोय. मग बघा तीनचा पहिला, चारचा दुसरा, पाचचा तिसरा, म्हणजे इथं सहाचा चौथा असला पाहिजे. सहाचा किती असला पाहिजे? चौथा. सहाचा चौथा साईडला करू आपण, सहा गुणिले सहा गुणिले सहा गुणिले सहा, सहाचा वर्ग छत्तीस, या सहाचा गुणाकार छत्तीस आणि बा छत्तीसचा वर्ग बाराशे शहाण्णव असतो. मग मला सांगा सहाचा चौथा किती असला पाहिजे? बाराशे शहाण्णव असला पाहिजे. मग बाराशे शहाण्णव आपल्या ऑप्शनमध्ये आहे का? चेक करा बघितला का. पहिलाच आहे बाराशे शहाण्णव, बाराशे छप्पन, बाराशे शेहेचाळीस, बाराशे ऐंशी, बाराशे शहाण्णव, हे त्याचं योग्य उत्तर झालं क्रमवार मालिका कंप्लीट करताना. ओके, पुढचं बघूया. जर परवा, आता बघा हे असले ह्याच्याशी कॅलेंडरशी संबंधित प्रश्न खतरनाक राहतात. जर परवा गुरुवार आहे, आता लक्षात ठेवा माझ्या परवा गुरुवार येतोय, परवा गुरुवार येतोय, तर मी आज कुठं असलो पाहिजे? आज कुठं असलो पाहिजे बघा बरं, आज गुरुवारच्या पाठीमागे मी दुसऱ्या दिवशी असलो पाहिजे, म्हणजे आज मंगळवार असला पाहिजे माझा. जर जर माझा बघा परत एकदा ऐका, परवा गुरुवार आहे, पहिले हेच वाक्य वाचा आधी, त्याच्यानंतर पुढे जाऊ आपण. परवा गुरुवार असेल, परवा गुरुवार असणार आहे तर माझ्याकडे आज मंगळवार असला पाहिजे. तेव्हा तेव्हा उद्या काय होतो? उद्या बुधवार आणि परवा परवा बघा बरं का, परवा त्यांच्या नियमानुसार गुरुवार होतोय, म्हणजे परवाचा गुरुवार म्हणजे आज मंगळवार आहे. क्लिअर? परत पुढचा प्रश्न वाचा. तर कालच्या आधीच्या दिवशी, कालच्या आधीच्या दिवशी म्हणजे आता लक्षात ठेवा ही तर मंगळवार आहे, कालच्या आधीच्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या आधी, मंगळवारच्या आधी काल असतो, इथं काल असतो. मग मंगळवारच्या आधी काय असेल? सोमवार. मंगळवारच्या आधी काय असेल? सोमवार. मग कालच्या आधीचा दिवस, कालच्या आधीच्या दिवशी कोणता वार असेल म्हणते? मग कालच्या आधी कोण असेल? कालच्या आधी कोण असेल? कालच्या आधी रविवार असेल. काय असेल? कालच्या आधी रविवार असेल. कालच्या आधीचा वार, कालच्या आधीचा वर का, आधीचा, कालच्या आधीचा कोण असेल इथं? रविवार असेल. संपला विषय. ऑप्शन दिसतोय शनिवार, मंगळवार, रविवार, सोमवार, ऑप्शन क्रमांक तीन. क्लिअर? चला पुढे बघूया. दिलेल्या शब्दातील अक्षरे बघा, दिलेल्या शब्दातील अक्षरे वापरून तयार होऊ शकणारा, तयार होऊ न शकणारा, न शकणारा शब्द निवडा. आता आपल्याकडे त्यांनी शब्द काय दिला बघा, S T A B L, stable दिलाय. मग मला सांगा साधी गोष्ट आहे, इथं स्टेबल आहे, पहिला ऑप्शन काय आहे? सेल. मग याच्यापासून सेल तयार होऊ शकतो का? S A L E होऊ शकतोय.
एल परत काय म्हणते L E A S T least, ते होऊ शकतो का बरोबर? L E A S T होऊ शकतोय. टेबल होऊ शकतोय का? T A B L E table पण होऊ शकतोय. स्टिक, इथं पहिली गोष्ट पहिली गोष्ट याच्यामध्ये सी आणि के कुठं दिसतोय का? सी आणि के या ऑप्शन म्हणजे आपल्या शब्दामध्ये कुठं दिसतोय का? नाही दिसत, म्हणजे हा शब्द तयारच होऊ शकणार नाही, हा त्याच्यात येणारच नाही, कारण आपल्या मेन शब्दामध्ये सी के जिथं नाही तिथं आपला शब्द याच्यापासून हा तयार व्हायचा विषय येतच नाहीये, त्याच्यामुळे आपण त्याला कट केला. म्हणजे न होऊ शकणारा कोण आहे? स्टिक आहे. बस पुढे जाऊ. कौशल म्हणाला, कौशल म्हणाला बघा आता हा प्रश्न भारी आहे. कौशल म्हणाला प्रशांतची आई ही माझ्या वडिलांच्या पत्नीची आई आहे. बघा खतरनाक प्रश्न आहे. पहिला कौशल काय म्हणतोय बघू आपण. हा तुमचा कौशल म्हणतो प्रशांतची आई, बघा इकडे साईडला प्रशांत घेऊ आपण. आणि पुढे काय म्हणते प्रशांतची कौशलची नाते काय. चला हे दोघांचं नातं लावून टाकू, पहिले हे दोघं दाखवू आपण. कौशल काय म्हणाला, प्रशांतची आई, बघा ही प्रशांतची आई आहे, ओके, प्रशांतची आई ही माझ्या वडिलांची, म्हणजे ह्याचे वडील, ह्याचे काय वडील, आणि वडिलांची पत्नी, वडिलांच्या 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 वडिलांच्या, बघा परत एकदा बघा बरं का, कौशल म्हणाला प्रशांतची आई, प्रशांतची आई ही माझ्या वडिलांच्या पत्नीची, वडिलांची पत्नी, बघा वडिलांची पत्नी, पत्नीची आई आहे, म्हणजे हिची ही देखील आई आहे, हिची ही देखील आई आहे. आणि कौशलची आई कोण आहे? वडिलांची पत्नी या नात्याने त्याची आई ही आहे. आता मला सांगा कौशलची आई, कौशलची आई आणि तिची इकडं आई ही प्रशांतची आई, म्हणजे प्रशांतची आई आणि कौशलच्या आईची आई ही एकच आहे, एकच आहे. म्हणजे हे दोघं बहीण भाऊ आहेत बरं का, लक्षात ठेवा, हे दोघं बहीण भाऊ आहेत. मग मला सांगा ह्या दोघांचं नातं काय असेल? तर आईचे वडील, आईचे वडील संपला विषय, आईचे वडील कुठे येतो का? नाही. आईचा भाऊ शंभर टक्के. बघा बरं, कौशलची आई, कौशलची आई निगडतेची आई आणि ह्या यांचा मुलगा आहे, म्हणजे या दोघांची या दोघांची या दोघांची एकच आई आहे, म्हणजे याच्या आईचा भाऊ आहे, याच्या याच्या आईचा हा काय आहे? भाऊ आहे, कारण बहीण भाऊ आहे ते, याच्या आईचा भाऊ आहे, वडिलांचा भाऊ येत नाही, नुसता भाऊ येत नाही, तर त्याच्या आईचा भाऊ येतो. बघा कौशल वडील, त्यांची पत्नी, त्यांच्या पत्नी म्हणजेच कौशलची आई, ह्याच्या आईची आई ही आणि प्रशांतची आई एकच आहे, म्हणजे हे दोघं कौशलची आई आणि प्रशांत भाऊ बहीण भाऊ आहेत, म्हणजे कौशलच्या हा प्रशांत आईचा भाऊ आहे, आईचा भाऊ आहे. ओके ठीक आहे, पुढं समाप्त. ओके, बघा आमची बेसिक ते ॲडव्हान्स अपडेट, वनरक्षक भरती, पोलीस भरती आणि इतर सर्व सरळ सेवा भरती किंवा आता ज्या तुमच्या वनरक्षक भरती I B P S T C S पॅटर्ननुसार ज्या काय होत आहेत त्याच्यानुसार आपले ऑनलाईन बॅच लवकरच सुरू होती. जर काय अडचण असेल तर नक्की संपर्क करा. ओके, आणि याच पद्धतीची सिरियल चालू राहील डेली. धन्यवाद.